पूर्ण व्हिडिओ बघूया, भागाकार शिकूया.
हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत भागाकार. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि भागाकार शिका. ओके, फर्स्ट ऑफ ऑल पहा, बेरीज वजाबाकी गुणाकार सोडवताना आपण उजवीकडून डावीकडे सोडवतो, पण भागाकार हे एक असं आहे की डावीकडून उजवीकडे सोडवलं जातं. तर या व्हिडिओमध्ये आपण भागाकार बघूया. तर भागाकारमध्ये पण एक सूत्र येणार आहे, भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. या सूत्रानुसार पण आपण भागाकार शिकणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे,
चला तर मग भागाकार सोडवायला सुरुवात करूया. फर्स्ट गणित आहे पाचशे त्र्याऐंशी भागिले नऊ. आता पहिला काय करायचं, नऊच्या टेबलमध्ये पाच आहे का बघायचं, नऊच्या पाड्यामध्ये पाच आहे का बघायचं. तर नऊच्या पाड्यामध्ये पाच नसणार आहे म्हणून नऊ शून्य पहिला शून्य घ्यायचं. पाचमधनं शून्य गेल्यावर पाच आणि पुढचा पहा वरचं आठ जसं आहे तसं सेम खाली उतरून घ्यायचं, मग झालं पूर्ण अठ्ठावन्न. आता नऊच्या टेबलमध्ये अठ्ठावन्न आहे का प बघायचं, नसेल तर त्याच्यापेक्षा छोटी संख्या घ्यायचं. नऊ सख चौपन्न आहे, नव्वे सत्ते त्रेसष्ट मोठं होतं म्हणून नऊ सख चौपन्न. आता आठमधनं चार गेल्यावर चार, पाचमधनं पाच गेल्यावर शून्य. आता पुढचा पहा, ज तीन जसं आहे वरचं तीन तसंच खाली उतरून घ्यायचं, तीन तीन खाली घेतला तर झालं संख्या त्रेचाळीस. नऊच्या टेबलमध्ये त्रेचाळीस आहे का बघायचं, नसेल तर त्रेचाळीसपेक्षा लहान संख्या घ्यायचं. नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस मोठं होतं म्हणून नऊ चौक छत्तीस. आता पहा सहा, तीनमधनं सहा जाणार नाही म्हणून एक हातचा इकडनं घ्यायचं, चारमधनं एक घेतलं की तेरा, तेरामधनं सहा गेल्यावर ॲन्सर येतं सात. पहा कळतंय का, चारमधनं एक हातचा उजवीकडं घ्यायचं म्हणजे तेरा झालं, तेरामधनं सहा गेल्यावर सात येतं. मग इकडनं चारमधनं एक गेल्यावर तीन राहतं, तीनमधनं तीन गेल्यावर शून्य, उत्तर येतं सात. म्हणजे फायनली उत्तर सिक्स्टी फोर. आता पुढचं गणित आहे पहा, चारशे छत्तीस भागिले पाच, चारशे छत्तीस भागिले पाच. आता पाचच्या टेबलमध्ये चार आहे का नाही, तर पहिला काय करायचं, पाच शून्य शून्य घ्यायचं, पाच शून्य शून्य, चारमधनं शून्य गेल्यावर चार, वरचा तीन खाली उतरून घ्यायचं त्रेचाळीस. पाचच्या टेबलमध्ये त्रेचाळीस आहे का बघायचं, पाचच्या टेबलमध्ये त्रेचाळीस नाही आहे म्हणून पंचा आठा चाळीस, तीनमधनं शून्य गेल्यावर तीन, चारमधनं चार गेल्यावर शून्य, वरचं सहा उजवीकडचं सहा जसं आहे तसं खाली उतरून घ्यायचं. पहा पाचच्या टेबलमध्ये छत्तीस नाही आहे म्हणून काय करायचं, पाच सत्ते पस्तीस. लहान संख्या बघायचं, उत्तर येतं एक शून्य. आता पुढं बघणार आहोत आपण याच्यातलं भाज्य कुठलं, भाजक कुठलं, भागाकार कुठलं आणि बाकी कुठलं ते आपण बघणार आहोत. आता पहा चारशे छत्तीस हे काय आहे, हे भा तर पुढं पहा पाच हे भाजक आहे, पाच हे भाजक आहे आणि स एक हे बाकी आहे आणि सत्याऐंशी हे भागाकार आहे.
भाजक, त्यानंतर बाकी याला म्हणतात
आता याच्यावरनं आपण सूत्र बघणार आहोत, सूत्र बघून सोडवणार आहोत.
भागाकार.
तर याच्यावरनं सूत्र बघणार आहोत पूर्णपणे आपण. पहा सूत्र काय हे आपण खाली लिहून घेऊया. तर पहा
सूत्र काय आहे पहा,
काय येतं सूत्र, भाज्य बरोबर भाज्य बरोबर भाजक गुणिले भाजक गुणिले भागाकार भागाकार अधिक बाकी. थोडंसं व्हिडिओ ब्लर आलेला आहे, ॲडजस्ट करून घ्या. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी हे सूत्र आहे. आता ह्याच्यावरनं सूत्रावरनं आपण ॲन्सर बरोबर आलेला आहे का हे आपण बघणार आहोत. आता आपलं भाज्य किती आहे, भाज्य आहे चारशे छत्तीस. लिहून घेऊया चारशे छत्तीस, खाली चारशे छत्तीस बरोबर भाजक किती आहे आपलं, भाजक आहे पाच, बरोबर भाजक आहे पाच. भागाकार किती आहे आपला, सत सत्याऐंशी आहे. पहा इथं चुकीला, हां सत्याऐंशी, बाकी किती आहे एक. आता अजून एकदा लिहून घेऊया, पाच गुणिले सत्याऐंशी अधिक एक, पाच गुणिले सत्याऐंशी अधिक एक. तर उत्तर येतं पहा सत्याऐंशी गुणिले पाच करायचं पहिल्यांदा, सत्याऐंशी गुणिले पाच, उत्तर येतं पहा चारशे पस्तीस अधिक एक, मग उत्तर येतं चारशे छत्तीस. उजवीकडील आणि डावीकडील दोन्ही उत्तर पहा, चारशे छत्तीस बरोबर चारशे छत्तीस. पहा चारशे छत्तीस बरोबर चारशे छत्तीस. बघा उत्तर याच्यावरनं समजून घ्यायचं की आपला गुणाकार बरोबर आलेला आहे. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी हे पूर्णपणे सोडून घ्यायचं, आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. पहा चारशे छत्तीस. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.